बेळगाव दक्षिण मतदारसंघामध्ये गेल्या 2 दिवसापासून प्रत्येक घरी जे 80,000 कुटुंब आहेत आमच्या मतदारसंघामध्ये, तर या प्रत्येक घराला रामलल्ला प्रतिष्ठापनाच्या महोत्सवाच्या अनुषंगाने प्रत्येक घराला स्वीट देण्याचं काम आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून चालू केलेलं आहे. तर 80,000 घराला 20 तारखेच्या आत आम्ही प्रत्येक घराला हा स्वीट आम्ही पोचवू. तर हा मोतीचूर हा लड्डूचा एक बॉक्स आहे, त्याच्यामध्ये 5 लाडू आहेत. तर हा एक कार्यक्रम. त्याचबरोबर एक नवीन आगळावेगळा कार्यक्रम म्हणजे जे राम भक्त आहेत, जवळजवळ एक 10,000 आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे, त्यांच्या हातावरती शाश्वत परमनंट टॅटू निर्माण करण्याचं काम आजपासून चालू झालेलं आहे. तर हा जो टॅटू आहे हे रामाचं एक फिक्स चित्र आहे की तेच टॅटू आम्ही काढणार आहोत सगळ्याकडं, सगळे ज्यांनी येतात त्यांच्या हातावरती. तर त्याला कंडिशन्स आहेत की BP sugar नसावं आणि महिला आणि मुली जर काढणार असतील तर त्यांच्यासाठी काढणारे आर्टिस्टसुद्धा महिला आहेत. तर महिलांच्या ह्याच्यामध्ये एक ॲडिशन आहे की BP sugar नसावं, त्याचबरोबर प्रेग्नंट नसते त्यांना, तर हा एक कंडिशन्स आहे. आणि सगळे जे सुई असतील बाकीचे असतील, एकट्याला यूज झालं की ते सगळे म्हणजे एक सगळे जे नॉर्म्स आहेत ते सगळे 100% मेंटेन केलेले आहेत.
लाडू तयार करण्यासाठी स्वयंपाक
तर लाडू जो आता आम्ही मोतीचूर लाडू आहे, बुंदी लाडू नाही, मोतीचूर लाडू आहे. जवळपास 40 कामगार जे आहेत हे राजस्थानहून बोलवलेले आहेत, एक्सपर्ट्स आहेत त्याच्यामध्ये. का म्हणजे दिल्लीमधला जो मोतीचूर लाडू आहे त्या स्टाईलचा हा लाडू बनवण्याचं काम चालू आहे. तर 40 कामगार आहेत, गेल्या 2 दिवसापासून ते इथं कार्यरत आहेत, इथंच वस्ती आहेत. त्याचबरोबर पॅकिंग, डिस्ट्रीब्युशन याला जवळजवळ 2,500 कार्यकर्ते याच्यामध्ये काम करत आहेत.
टॅटू किती दिवसांनी असेल? केव्हापासून?
टॅटू आजपासून चालू आम्ही केलेला आहे. 20 तारखेपर्यंत आम्ही टॅटू काढतो. तर एनरोलमेंट जो आहे ते परवापर्यंत तेवढंच आहे, उद्यापर्यंत, उद्या संध्याकाळीपर्यंत ज्यांनी एनरोलमेंट करतात त्यांना तेवढंच. का म्हणजे एक टॅटू काढायला कमीत कमी 15 मिनिट पाहिजे. एक तो कलाकार आहे त्याला तासाला 4, आता 20 जणांना तुम्ही बघितलं जर हे केला तर 80 झाले तासाला. तर दररोज 800 प्रमाणे जर 10 तास काम केलं तर सुद्धा 800 1600पर्यंत आम्ही पोहोचवू शकतो. तर आमचा जो टार्गेट आहे एका आठवड्यामध्ये एवढं पोहोचवायचं, होत असेल तर मग ते वाढवू आम्ही.
तर इथंच आहे की आणि कुठे कुठे आहे? इथंच आहे की आणि कुठे?
नाही, आता सध्या इथं आहे. आता परवापासून जे संख्या वाढलेलं आहे त्या दृष्टिकोनातून परवापासून शिवाजी महाराजांच्या गार्डनकडं, नंतर आरपीडीकडं, त्यानंतर अनोळच्या हरिमंदिरकडं, असं 3कडं, आणि डिमांड आला तर एक टिळकवाडीमध्ये कुठं तरी असं 4कडं व्यवस्था करायचा विचार चालू आहे.
असे दक्षिणमध्ये फक्त मर्यादित आहे का उत्तरला पण?
काम चालू दक्षिणमध्ये आहे, आता उत्तरचं उत्तर माझ्याकडे नाही आहे.
उत्तर.